yawal येथील तहसील कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेच्या वतीने गुरुवारी आंदोलन करण्यात आले. कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचारीचा दर्जा चतुर्थ श्रेणी मिळावा तसेच मानधनमध्ये वाढ करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. टप्प्याटप्प्यात हे आंदोलन केले जाणार असून शुक्रवारी तालुक्यातील संघटनेचे महसूल सेवक हे नागपूरच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी जाणार आहे. दरम्यान या संदर्भातील निवेदन त्यांनी गुरुवार दिनांक 11 september रोजी सायंकाळी 5:30 वाजता तहसील कार्यालयात दिले. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal येथील तहसील कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. तहसील कार्यालयाच्या आवारात कर्मचाऱ्यांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळावा अशा घोषणा देण्यात आल्या. राज्य शासनाने महसूल सेवक यांना यापूर्वी असलेले कोतवाल या पदावरून महसूल सेवकचा दर्जा दिला, मात्र मानधनामध्ये पाहिजे तशी वाढ केली नाही. तेव्हा या संदर्भातील अनेक वेळा मागण्या झाल्या, मात्र मागण्या मान्य केल्या गेल्या नाही. म्हणून आता टप्प्याटप्प्याने महसूल सेवक संघटना ही आंदोलन करीत आहे. तेव्हा गुरुवारी तहसील कार्यालयासमोर महसूल प्रशासनातील मानधन कर्मचारी असलेल्या महसूल सेवकाला शासकीय कर्मचारीचा दर्जा देऊन चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळावा अशा मागणीसाठी आंदोलन केले. तसेच मागण्या मान्य न झाल्यास शुक्रवारपासून नागपूर येथे होणाऱ्या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचा निर्णय कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. या आंदोलनात yawal तालुका संघटनेचे अध्यक्ष विशाल राजपूत, उपाध्यक्ष जयश्री कोळी, सचिव ओंकार सपकाळे, ताराचंद तावडे, धनराज महाजन, प्रशांत सरोदे, हरीश चौधरी, सागर तायडे, सुरेश तायडे, सपना सोनवणे, गणेश महाजन, विजय आढाळे, निलेश गायकवाड, अय्यूब तळवी, सुमन आंबेकर, शबाना तळवी, विकास सोळंके, गणेश वराळे, ज्ञानेश्वर साळुंके, विजय साळवे, विजय भालेराव, समीर तळवी, पंढरीनाथ अडकमोल सह आदींचा सहभाग होता.
महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी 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 एकच मागणी.
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. चतुर्थ श्रेणी.
एकच मागणी.
चतुर्थ श्रेणी.
एकच मागणी.
चतुर्थ श्रेणी.
एकच मागणी.
चतुर्थ श्रेणी.
अरे हे भारी काम आहे असं
एकच मागणी.
एकच मागणी.
एकच मागणी.
चतुर्थ श्रेणी. महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी. महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी. महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी. महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी.
नमस्कार, मी जयश्री राजेंद्र कोडी, उपाध्यक्ष, महसूल संघटना, महसूल सेवक संघटना, तालुका yawal. सर, आमचं म्हणणं प्रशासनाला एवढंच आहे की आम्ही ब्रिटिश काळापासून आमचं हे पद आहे आणि पहिलेपासून महसूल संघटनेचा जवळ फक्त पाया म्हणून आम्ही ग्रामीण पातळीवर काम करतो. तर आमचं म्हणणं आहे की आमच्या विविध मागण्या आम्ही प्रत्येक वेळेला मागण्या केलेल्या आहेत प्रशासनाला, मात्र प्रशासनाने फक्त वेळोवेळी आम्हाला थोडंसं तुटपुंजं मानधन देऊन त्याच्यामध्ये वाढ करून आम्हाला परत पाठवलेलं आहे. आता मागच्या वेळेला पण प्रशासनाने आमचं फक्त नावामध्ये बदल करून कोतवालापासून कोतवालाचं नामांतर फक्त भाषांतर फक्त महसूल सेवकामध्ये केलं आहे. तर ते नुसतं भाषांतर करून होत नाही सर. तर आमची जी आर्थिक परिस्थिती आहे किंवा आमचं जे मानधन आहे त्याच्यामध्ये काहीच बदल झाला नाही. आणि आमच्यावर जे नवीन कामं येतात प्रशासनामध्ये, जे जे नवीन ॲग्रिस्टॅक असेल किंवा पीक पाहणी असेल किंवा इतर कोणतेही कामं असतील, ते कामं नेहमी त्या कामांचा बोजा आमच्यावर महसूल सेवकांवर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष येत असतो. तर आमचं म्हणणं आहे की ह्या कामाचा लोड बघता आमच्या मानधनामध्ये योग्य ती वाढ करायला हवी, नाहीतर मग आमची सर्वात एकच प्रमुख मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्यात यावा. एवढं बोल.